किती नाही नाही लगेच येत काय हे उद्या किती काय येणार. जय हरी. अजून नाही झाले होय. जय हरी श्रेयस गायकवाड, जय हरी संतोष खंडेराव नांदेड, जय हरी मिस्टर संदेश. कुठे बोलतोय बघा, मेसेज टाकला त्यांनी. श्रेयस गायकवाड जम्मू काश्मीर बसतोय.
त्याला म्हणा ड्युटी कर, ड्युटीवर आहे का म्हणा.
ए मेजर जय हिंद. आपला पालखी सोहळा आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना या ठिकाणी मुक्कामाला आहे. आता अवघ्या काही क्षणामध्ये आपली पालखी सोहळा विठ्ठल कारखान्यावरती पोहोचणार आहे. सर्वांना आमचा रामकृष्ण हरी, जय हरी. पालखी सोहळ्याचा आज भरपूर मोठा टप्पा या ठिकाणी पार करून पालखी सोहळा आलेला आहे. आता आहोत आम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती आणि विठ्ठल कारखान्यावरती पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी साहेब लोक आमचे आलेले आहेत. सन्माननीय श्री विलासजी माळी सर आणि या ठिकाणी आमचे पांडुरंग शिरतोडे सर आपण आलेले आहेत पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यासाठी. सर्व उपस्थित मंडळी या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखाना या कारखान्यावरती पालखी सोहळ्याचं स्वागत होत आहे. दोन रांगेत चला, दोन रांगेत चला, दोन रांगेत चला, चला, मधून मधून चला, दोन रांगा, दोन दोनच रांगेत चला.
फोटो काढ ना. नारळ कुठे? नारळ
संपलं. दिले आता तिकडे दोन दिल्यात. आता दोन दिले की तिकडं.
सगळे आले पाहिजे. पालखी सोहळ्याचं विठ्ठल कारखान्यावरती स्वागत करताना त्या ठिकाणचे पोलीस. कमेंट केलं.
हा सोड द्या पैसे. बापूला घ्या ना चोपदाराला, चोपदाराला घे. मेजर श्रेयस गायकवाड यांचे वडील सन्माननीय आमच्या पालखी सोहळ्याचे चोपदार नंबर एक सुनीलजी गायकवाड आणि सर्व पोलीस अधिकारी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.